नमस्कार मित्रांनो, तर आज आपण दारू सोडवण्यावरती औषध बघण्यासाठी आलेलो आहे. तर आज आपण अ, सांगोला तालुक्यातील मांजरी या गावामध्ये आलेलो आहे. तर यांच्याकडे आज दारू सोडवण्यासाठी एक चांगल्या प्रकारचं औषध आहे. तर बघूया आपण ते औषध कसं काम करतं आणि किती रुपयाला भेटतं. तर अ, हे आहेत प्रकाश शिनगारे, अ, डॉक्टर म्हणायला हरकत नाही. तर अ, त्यांच्याकडं सर्व प्रकारची औषधं पण भेटतात. आयुर्वेदिक औषधामध्ये ते बादशाच आहेत. तर आज पाहूया त्यांनी काय सांगतात काय नाही ते. तर अ, शिनगारे साहेब, तुमचे ज्याकडं औषध आहे त्याची जरा थोडीशी माहिती सांगा तुम्ही, आणि ते कसं बसतं आणि ते कशा प्रकारे घ्यायचं याची जरा तुम्ही थोडीशी डिटेल माहिती द्या आम्हाला.
नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्याकडं बऱ्याच आजारावर औषध मिळतं. पांढरा कोडाचे जवळजवळ माझ्याकडं ऐंशी नव्वद केसेस अस आहेत. पांढरा कोड मी शंभर टक्के नीट करतो. तसेच मुतखडा, मूळव्याधी आणि पुन्हा उचकी झालंच तरी तुमचे पांढरे केस, अकाली पांढरे केस होणे, पांढरे केस गळणे या अशा अनेक आजारावर देतो. आणि त्यातल्या त्यात दारू सोडायचं माझ्याकडे चांगल्या प्रकारे औषध मिळतं. ते अजून दारूवाले असे दा औषध घेत नाहीत, म्हणून त्यांना न माहिती होता त्यांच्या बहिणीनं किंवा त्यांच्या मिसेसनं त्यांना न सांगता कालवणात किंवा भाकरीत काय एक दहा दहा थेंब जर घातलं तर पंधरा दिवसात दारू सुटती. जरी औषध भाकरीमध्ये घालून कालवणामध्ये घालून जरी ती दारू पेलं तरी हे आयुर्वेदिक असल्यामुळं साईड इफेक्ट काय होत नाही याचा काय. आणि हे असे दोन एका ह्याच्यात दोन बॉ बॉटल आहेत. एक सकाळपारी घालायची आहे आणि एक संध्याकाळी घालायची आहे. काय एक सकाळपारी घालायची आहे, एक संध्याकाळी घालायची आहे. दह्यातले दहा थेंब सकाळपारी घातले तर यातले थेंब संध्याकाळी घालायचे दहा, आणि पंधरा ते वीस दिवसात शंभर टक्के दारू सुटती. काय असे बऱ्याच जणांचे रिझल्ट आलेले आहेत माझ्याकडे. तरी मी बा बऱ्याच जणांना हे औषध दिलेलं आहे आणि बऱ्याच जणांचे आशीर्वाद मिळालेले आहेत. दारू सोडल्यानंतर त्यांच्या घरातल्या मुलांचे, मंडळीचे बऱ्याच जणांना जो काय त्रास होतो, अभ्यास होत नाही, टेन्शन येतं काय, हे सगळं बंद झालेलं आहे. त्याच्यामुळं त्यांचे मला फोन येतात आणि मला म्हणतात, काका फार आमचं चांगलं झालं.
तर धन्यवाद स- शिनगारे साहेब. तर मला फक्त सांगा की हे औषध किती महिन्यासाठी आहे आणि याची प्राईस काय आहे?
हे दोन बॉटल जे आहेत हे अठ्ठावीस ते तीस दिवस जातात. एक दोन थेंब कमी जास्त पडतो, त्याच्यामुळे एक दोन दिवस कमी जातं. काय एक महिन्याचे आहेत, एक महिन्याच्या औषधाला दीड हजार रुपये खर्च येतो. काय आणि ह्याचा कोर्स तीन महिने करावा लागतो. तीन महिने जर कोर्स केला तर कंप्लीट दारू सुटती.
अच्छा, बरं, हे औषध भेटेल कुठं? फक्त तुमच्या घरी, तुमच्याकडेच भेटेल ना?
हा, हे फक्त माझ्याकडे भेटते औषध, हे कंपनीनं माझ्याकडे दिलेलं आहे. काय
रिझल्टची तुम्ही गॅरंटी देऊ शकता का?
हो, रिझल्ट आत्तापर्यंत ज्यांना ज्यांना दिलंय त्यांना तरी रिझल्ट आलेलेच आहेत.
बरं बरं, हे संपूर्णपणे आयुर्वेदिक आहे ना?
म्हणूनच हो, पूर्णपणे आयुर्वेदिक आहे, कसलाही साईड इफेक्ट होत नाही.
याचा कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही? बरं, चालेल, ठीक आहे.
आणि प्र दुसरे अजून तुम्हाला जर माझा फोन नंबर तुम्हाला देतो, काय तो फोन नंबर जर तुम्ही माझ्याशी संपर्क साधा, ह्या ह्याच्यावर पाठीमागं इथं फोन नंबर आहे, काय दिसतंय का ते?
हं.
इथं फोन नंबर आहे, त्या फोनवर मला संपर्क साधला तरी जर <clears throat> चौऱ्याण्णव तेवीस एक्केचाळीस तेवीस सत्तावन्न.
तरी पण तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगा. हां, तर यांचा नंबर आहे, त्यांनी जो आता सांगितलेला आहे तो त्यांचा नंबर आहे. त्यांच्या नंबरवरती कॉल करा आणि त्यांच्याशी संपर्क करा. कित्येक घरं आणि कित्येक लोकांचे परिवार फक्त आणि फक्त दारूमुळे उद्ध्वस्त झालेले आहेत. ते फक्त ह्या औषधामुळे दारू सुटेल आणि त्या माणसाच्या आयुष्यामध्ये चांगलं जीवन येईल. एकदा तुम्ही पुन्हा नक्की प्रयत्न करा आणि धन्यवाद शिनगारे साहेब.